नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे शेतामध्ये मित्रांनो आणि आपल्याला लहान मुलगी आहे, तिला लागली होती झोप. तर मित्रांनो, आपल्याला हा त्याच्यासाठी झोका बांधण्यासाठी जागा तर आहे भरपूर. तिकडं कांद्याचा छेड आहे मागं आणि इकडं पण झाडं आहेत. इकडे आपलं बैल बांधलेले आहे, पाहू शकता तुम्ही. हा लिंबाचं मोठं झाड एकदम पाहू शकता तुम्ही. तर आपण सोप्या पद्धतीने आपल्या बैलगाड्यालाच बांधून दिली मित्रांनो. पाठीमागं पाहू शकता तुम्ही, आपल्या बैलगाड्याला डायरेक्ट आपण बांधून घेतली आहे झोका, जेणेकरून आपला पिल्लू आरामात झोका देऊन तो आरामात आता झोपला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला एक शेतकरीचा जुगाड आहे छोटासा. म्हणजे आपला जागा जर कुठं नसली, प्रत्येकाचं असतात लहान लेकरं, तर त्यांना कधी वावरामध्ये सुविधा असते नसते, पण आपला बैलगाड्यासोबत असतोच. तर त्याच्यासाठी आपण हा छोटासा एक उपाय आहे मित्रांनो. तर आपल्या बैलगाड्याला डायरेक्ट झोका बांधून घेणे, जेणेकरून आपल्या बाळाला आरामात झोपता येईल. कारण की प्रत्येक ठिकाणी सावली राहत नाही मित्रांनो. काही ठिकाणी झाडं असतात, काही ठिकाणी झाडं नसतात. म्हणून आपल्याला हा उपाय चांगला आहे की आपला बैलगाडीला डायरेक्ट आपण बांधू शकतो झोका आणि अशा पद्धतीने आपल्याला बाळाला झोपवू शकतो आरामात आणि त्याची सावली पण राहते. या त्याची ट्रॉली गाड्याची तर एकदम सावली पण येते. आपल्याला जिकडे पाहिजे तिकडे आपण त्याच्या तोंड केलं का ते तिकडे आपल्याला सावली भेटून जाते. यासाठी आपण एक छोटासा एक उपाय आपण सांगत आहे सगळं आपल्या शेतकरी बांधवांना. तर असा एक उपाय जरूर करून घ्यायचं आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे असं बैलगाड्या असतो, तर असं बाळांना, लहान लेकरांना जर असते तर त्यांच्यासाठी हा चांगला आहे, सोपं पद्धतीने उपाय आहे मित्रांनो. ते एक दोरी घेऊन घ्यायची आपली किंवा दोरी असतात आपल्यासोबत, ती दोरी बांधलं का झालं झोका तयार. त्या आपला बाळा आरामात झोपला मित्रांनो. एक तिकडं खेळत आहे, पाहू शकता मित्रांनो, एक तिकडे खेळत आहे आणि आपलं बैल इकडं आरामात सावलीत बांधून दिलेले आहे, चारा खात आहे मित्रांनो. आणि आपण आपलं काम करून आलो, पण बाळाला झोप लागली होती म्हणून आपण त्याला झोपवण्यासाठी आलो मित्रांनो. व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन असाल एक अवश्य आमच्या चॅनलला भेट मित्रांनो. जय जवान, जय किसान.